हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज तुम्हाला एक भन्नाट आणि तोंडाला पाणी आणणारी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे मस्त कुरकुरीत अशी मूग भजी. किती छान झाली आहे ही. सोडा न वापरता आपण ही मूग भजी अशी मस्त करणार आहोत. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. जी स्वच्छ 2 पाण्याने धुवून 20 ते 25 मिनिटं भिजवायची आहे. काढून अशा प्रकारे सगळं पाणी आपण काढून घ्यायचं आहे आणि आता ही डाळ आपण मिक्सिंग जारमध्ये घालून छानपैकी वाटून घ्यायची आहे. बाहेर छान पाऊस चालू असताना भजे खायची इच्छा होते, पण नेहमी तीच कांदा भजी खाऊन कंटाळ येतो, म्हणून ही वेगळी. इथे आपण 3 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहे आणि ते आपण छान बारीक चिरून घ्यायचे आहेत. कांदा चिरताना कोणाकोणाच्या डोळ्यात पाणी येतं? माझ्या तर डोळ्यात हमखास येतं. डोळ्यात पाणी येऊ नये त्यासाठी एक ट्रिक. कांदा कापण्या अगोदर 7 ते 10 मिनटं आपण तो डीप फ्रीजमध्ये ठेवायचा आणि त्यानंतर तो कापायला घ्यायचा, जेणेकरून डोळ्यात पाणी येत नाही. ही आहे पंचपक्वान्न टिप, नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने आपण तिन्ही कांदे छानपैकी बारीक चिरून घेणार आहोत. तुम्ही जर व्हिडिओत बघत असाल तर मी कांदा चिरताना कांद्याला मधून कट देत आहे. अशा पद्धतीने कांदा चिरल्यानंतर कांद्याला एक वेगळीच चव येते. कांदा हा जितक्या प्रकारात कापला जातो त्या प्रत्येक कांद्याची चव वेगळी लागते. अशा प्रकारे आपले तीनही कांदे बारीक चिरून झाले आहे. आता ते आपण भज्यांच्या पिठात घालून घेऊया. आता स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. आता एका मिक्सिंग जारमध्ये आपण 10 ते 15 लसणाच्या कळ्या आणि जवळपास 20 हिरव्या मिरच्या घालून घेणार आहोत. आता त्यात थोडंसं जिरं घालूया, जेणेकरून भज्यांना छान चव येते. आता ही वाटून घेतलेली मिरची आपण आपल्या भज्यांच्या मिश्रणात काढून घेऊया.
तिखट आवडतं ना, मग मिरची घालताना अजिबात हात रोखू नका. आणि भजी कशी तिखटच छान लागतात, अगदी सणसणीत आणि कुरकुरीत. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि यात आपण टाकणार आहोत ओवा. ओवा छान असा चोळून घ्यायचा, ज्याने स्वाद खुलून येतो. आता हे मिश्रण आपण सगळं हाताने छान मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. हे पीठ छान एकजीव करून घेऊया आणि आपण गॅसवरती कढई ठेवूया. कढईत तेल तापवायला. कढई मस्त गरम झाली आहे. आता त्यात तेल काढून घेऊया. सोडा न घालताही भजे छान कुरकुरीत होण्याची ट्रिक आता बघूया. आपलं तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि कडकडीत गरम झालेलं तेल आपण आपल्या भज्यांच्या पिठात घालायचं आहे, जेणेकरून आपल्याला सोडा न घालताही छान कुरकुरीत भजी काढता येतात. ही दुसरी पंचपक्वान्न टीप. आता तेल छान गरम झालं आहे, आपण त्यात भजे सोडून घेऊया. एकाच वेळेला खूप जास्त भजी न घालता थोडी थोडी करून घातल्याने ती छान फुलतात आणि कढईत गर्दी होत नाही. आपली मस्त कुरकुरीत छान गरमागरम भजी तयार आहेत. आता भजे काढून घेऊया आणि छान सर्व करूया. ही भजी किती कुरकुरीत झाली आहे, आवाज ऐका. आता सांगा, तुम्ही ही मूग भजी कोणासोबत गरमागरम चहाबरोबर पावसाची मजा घेत खाणार आहात? आजच ही रेसिपी बनवून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा. आणि हो, अशाच भन्नाट आणि चवदार रेसिपी पाहायच्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि पंचपक्वान्नला आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चवदार चटपटीत रेसिपींसोबत. तोपर्यंत चविष्ट रहा.